सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम अशा नरसिंहपल्ली येथे शुक्रवारी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री यांच्या उपस्थितीत भव्य जनसंवाद कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मंत्री आत्राम यांनी महायुतीच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या लोककल्याणकारी योजनांची माहिती देऊन विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. मंचावर उपस्थित अन्य मान्यवरांनी देखील मार्गदर्शन केले. त्यात विरोधकांच्या भूलतापांना बळी न पडता मंत्री आत्राम यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आवाहन करण्यात आले. जनसंवाद कार्यक्रम आटोपल्यानंतर मंत्री आत्राम यांनी परिसरातील नागरिकांशी चर्चा करत समस्या जाणून घेतल्या. त्यांनी समस्यांचे निराकरण करण्यासाठी उपस्थित प्रशासनातील विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश दिले. कार्यक्रमात परिसरातील विविध लाभार्थ्यांना शासकीय योजनांचा लाभ देखील त्यांच्या हस्ते देण्यात आला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, अहेरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच, महिला जिल्हा उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी के साथ पर कभी भी हम आगे पीछे होने नहीं देंगे. डॉक्टर ने जो घटना बनाया, उस घटना के खिलाफ अगर कोई आवाज उठाता होगा तो राष्ट्रवादी कांग्रेस कभी भी पीछे हटेगी नहीं, वो आगे बढ़कर उसका विरोध करने वाला है. ये मैं आपको बताने के लिए आया हूँ.